आता एक महत्त्वाची बातमी, एकोणतीस ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या तयारीला आजपासून सुरुवात होणार आहे. Manoj Jarange पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राज्यव्यापी बैठक होतीये. अंतरवाली सराटी या गावात ही आंदोलनाची शेवटची बैठक होणार असून राज्यातील मराठा आंदोलक या बैठकीला हजर राहतील. मुंबईमध्ये आंदोलन करायचं की नाही याबाबत आजच्या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. या बैठकीसाठी बीडमधून अनेक मराठा बांधव रवाना झालेले आहेत. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी, आपण पाहूयात.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आज आपण बघू शकतो की आंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची राज्यव्यापी अशी बैठक आहे. आपण बघू शकतो की आंतरवाली सराटीच्या याच व्यासपीठावरून दोन वर्षापासून या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. या प्रमुख मागण्या या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं असं करण्यात आलेलं होतं. आपण बघू शकतो की आज आंतरवाली सराटीमध्ये Manoj Jarange पाटील यांनी काल माध्यमांशी बोलताना ही शेवटची बैठक असणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा हा अंतिम टप्पा असणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. कारण की आपण बघू शकतो की गेल्या दोन वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी मागणी सुरू असताना मराठा समाजाच्या अनेक कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. त्यामुळे आपण बघू शकतो की मराठा समाजाचे जवळपास चार कोटी मराठा समाज आता ओबीसी मध्ये गेलेला आहे. उर्वरित मराठा समाजालाही आरक्षण मिळावं म्हणून Manoj Jarange पाटील यांनी हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, त्याचबरोबर मुंबई गॅझेट असेल, हे गॅझेट लागू करावं, त्याचप्रमाणे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मागणी केलेली होती. आणि Manoj Jarange पाटील यांनी मुंबईत आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर त्या आंदोलनात काही प्रमाणात मागण्या मान्य झाल्याच्या नंतर हे आंदोलन काही काळासाठी स्थगित करण्यात आलेलं होतं. आपण आज बघू शकतो की आज पुन्हा मराठा समाजाचा एल्गार आपल्याला या ठिकाणी बघायला दिसतो. राज्यभरातून या ठिकाणी मराठा समाज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेला आहे. कारण की बारा वाजता या ठिकाणी संपूर्ण मराठा समाजाची या ठिकाणी बैठक होणार आहे आणि या बैठकीतून Manoj Jarange पाटील संपूर्ण मराठा समाजाला या ठिकाणी संबोधित करणार आहे. कारण की या बैठकीतून आज मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. कारण की एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत जाण्याचा निर्णय मराठा समाजाने मागच्या बैठकीत घेतला होता. त्याच बैठकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी पुन्हा ही आंतरवाली सराटीतील अंतिम बैठक असं संबोधल्या जात आहे. कारण की या बैठकीतून Manoj Jarange पाटील आणि मराठा समाज मराठा आंदोलनाची अंतिम भूमिका ठरवणार असल्याचे बोलले जात आहे. बारा वाजता सुरू होणाऱ्या बैठकीतून मराठा समाज आणि Manoj Jarange पाटील काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Solunke, N D T V Marathi, Antarwali Sarati.